मित्रांनो, राजकारणामध्ये आता इतकी वर्ष मी पत्रकार म्हणून बघतोय, पन्नास पंचावन्न पंचावन्न वर्ष झाली यार, कधी कुणावर कुणी असं उगाचच उपकार करत नसतं. राजकारणामध्ये प्रत्येक उपकाराची फेड करावी लागते आणि काय म्हणतात त्याला, ती वेगवेगळ्या प्रकारे करावी लागते. जसं आपण एक शब्द सहजपणे वापरतो की कॅश ऑर काइंड, आणि त्याचे संदर्भ अनेक असतात, तुम्हाला माहिती आहे, ते लक्षात आलं तुमच्या मला काय म्हणायचं आहे ते, कॅश ऑर काइंड. एक गोष्ट बघा की पार्थ पवारच्यावर एफ आय आर दाखल नाही झाला, ते काय अमेडिया कंपनी आहे त्याची, त्याच्यावरही नाही झाला, एफ आय आरच नाही दाखल झाला. आणि एफ आय आर दाखल न होणं म्हणजे पार्थला CLEAN CHEAT दिल्यासारखं नाही आहे का? दिली ना. आता अजित पवारांच्या पेक्षाही, आता समजा हे प्रकरण पुढे गेलं असतं ना, तरी अजित पवारांचा राजीनामा त्याच्यामध्ये संभवत नव्हता. मागणारे मागणार, त्यांनी मागायलाच पाहिजे, मागणं हे त्यांचं कर्तव्य आहे, हक्क आहे, आणि ते त्याच्यावरच जगू नयेत ना, नाही तर त्यांना कोण विचारेल? एक उपद्रव मूल्य, एक आरडाओरडा मूल्य, आक्रोश, आक्रंदन, आंदोलन मूल्य हे त्यांच्या जीवनाची संजीवनी आहे. त्यामुळे विरोधक जे आहेत त्यांना हे सगळं करावं लागतं. काही काय म्हणतात त्याला, ते प्रॉपर्टीवर आयता बिळावर नागोबा हा शब्द आपल्याकडे आपण वापरतो, पण हल्ली आयत्या भानगडीवर नागिण अशाही काही अंजली दमानिया, सुषमा अंधारे वगैरे नागिणी तयार झालेल्या आहेत की ज्या आयत्या बिळावर नाही, आयत्या भानगडीवर जाऊन बसतात आणि मग तिथे डोलतात डोलतात आणि जणू काही ही भानगड मीच काढली असं दाखवतात. आलेलेच कागदपत्र सादर करतात. आता जी चोवीस तासनी जे दिलं त्याच्या पलीकडे काय आहे? कमलेश सुतारनी जे दिलं त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे दमानियाकडे. पण जाऊन आली, बावनकुळ्यांना भेटली. आता हा विषय जरा सविस्तर असल्यामुळे मी थोडं ढिसाळपणे मांडतोय, सुचतायत तसे काही मुद्दे मांडतोय, मूळ ठोस मुद्दा आहेच माझ्याकडे. पण आता ती दमानिया बावनकुळ्यांना भेटली महसूल मंत्री म्हणून, आणि त्यांना ते आरोपपत्र, पुरावे वगैरे दिले. तिने दिलेले पुराव्याची माहिती दिली आहे, बावनकुळ्यांनाही दिली आणि पेपरलाही आली, काय दिले, कुठलाही पुरावा नवीन नाही आहे. तिने आधी जे बोलली, जे झी चोवीस तासनी कमलेशनी सांगितलं, दाखवलं, पुरावे दिले, पेपरमध्ये आले, अनेकांनी त्याच्यावर आपापली संशोधनं चालवून जे दिलं, त्या पलीकडे एक ओळ देखील दमानिया दिली नाही. पण तिला क्रेडिट घ्यायचं आहे आणि यांना क्रेडिट द्यायचं आहे ना, कुणाला? चॅनलवाल्यांना. कुणीतरी त्यांना एक मुखवटा लागतो. हे सगळं त्यांनी म्हटलं तर त्याला विश्वसनीयता येत नाही. कुणाच्या तरी तोंडी ते घातलं की ते मुलाखत होते. मग आम्ही अलिप्त आहोत, आम्ही ही ही बाजू देतो, तीही बाजू देतो, पण ते काय म्हणतात सांगतो, मग हे काय म्हणतात सांगतो. तर नखरे करण्याकरता, नाटक करण्याकरता, तमाशा करण्याकरता त्यांना हे असे लागतात. हेच काही वेळेला त्यांना सांगतात की असं बोला म्हणून, असं पण आहे. पण ते तो भाग वेगळा. मला सा आता आपण जसे विषय निघतात तसे घेऊ. मी येतो परत क्लीन चिटकडे येतो, उपकाराकडे येतो, फेडकडे येतो. पण मला सांगा, बावनकुळे कोण? कोण बावनकुळे? बावनकुळे हे देवेंद्र फडणवीसांचे मुरीद आहेत. मुरीद, माझा एक मित्र आहे, त्याचा हा आवडता शब्द आहे मुरीद. शागिर्द म्हणजे शिष्य होतो, त्यामुळे शागिर्द नाही, पण बावनकुळ्यांचं अस्तित्व जे आहे त्यातलं प्राणतत्व हे केवळ देवेंद्र फडणवीसांचा पाठिंबा या पलीकडे काहीच नाही. त्या अध्यक्ष होते तरी निष्प्रभ होते, प्रभावहीन होते. नाव येत नव्हतं आणि येत होतं तेव्हा अरे रामा का बोलला रे हा माणूस असं, कशाकरता बोलला रे असं, अरे कोणी सांगितलं होतं रे याला बोलायला असं, असं म्हणायचो का नाही आपण? म्हणायचो. कधीही सुसूत्र, सुसंगत, लॉजिकल, रॅशनल असं बोलण्याबरोबर बावनकुळे प्रसिद्धच नव्हते. त्यामुळे पेपरवालेही चंद्रकांतदादा पाटील, रावसाहेब दानवे आणि चंद्रशेखर बावनकुळे हे तीन भाजपचे कॉमेडियन अध्यक्ष होते. Yes, hero was always here, villain was always there, but he was a comedian. लागतो एक असा कॉमेडियन लागतो, एक कोणीतरी असरानी लागतो, कोणी जगदीप लागतो, कोणीतरी लागतो. ते त्यातले हे जॉनी लिव्हर लागतो, त्यातले हे त्यांचे अध्यक्ष होते. आणि कौतुक आहे याच्यामध्ये की भारतीय जनता पक्षामध्ये फडणवीस अशाच माणसाला सहसा अध्यक्ष करतात की ज्याच्यामागे मासबेस नाही, ज्याच्यामागे लोकप्रियता नाही, ज्याच्यामागे वलय नाही, तो कुठल्याही अर्थाने कशाही करता वलयांकित नाही, अशा माणसाला ते आपला काय म्हणतात त्याला मागचं एक वलयाचं आपलं वलय त्याला उधार देऊन, उसनवार देऊन असा बसवतात. तो गुळाचा गणपती होतो, बसतो. शिराळ शेठ, गुळाचा गणपती कशाला म्हणा, गणपतीचं नाव वेगळं आहे, गणपती गुळाचा असला तरी तो गणपती आहे. शिराळ शेठ सारखा त्याला बसवतात.
मग रामदास पाध्याच्या बोलक्या बाहुल्यासारखं त्यातून कधी बदलतात कधी नाही बदलतात, काय त्यांना त्यांना हवा तसा त्याला वापरतात ते. आणि साधारणतः क्वालिफिकेशन फडणवीसांच्या दृष्टीने प्रदेशाध्यक्षाचं हेच असतं की तो निर्बुद्ध असला पाहिजे, निष्क्रिय असला पाहिजे, निर्जीव असला पाहिजे, निष्प्रभ असला पाहिजे. हां, आणि कुठल्याही प्रकारे त्याला इच्छाशक्ती असता कामा नये, क्रियाशक्ती असता कामा नये, तो दुर्बल असला पाहिजे आणि तसा तो दुर्लभही असला. बघा ना, अध्यक्षांची रांग फडणवीसांनी निवडलेले अध्यक्ष बघा, हा माणूस महाराष्ट्रातल्या पक्षाला काहीतरी चैतन्य देईल, तारुण्य देईल, हा ऊर्जा देईल, शिस्त देईल, संघटन देईल, एक कुशलतेने याचं नियोजन करेल, आयोजन करेल, त्याला काहीतरी एक प्रयोजन असेल, लोकांना भारावून टाकेल, लोकांना भारून टाकेल, कार्यकर्त्यांना प्रेरित करेल, कार्यकर्त्यांना उत्साहित करेल, कार्यकर्त्यांना नव्या कल्पना देईल, नव्या योजना देईल, नव्या संकल्पना देईल, त्यांना जागृत करेल, त्यांना संघटित करेल, कामाला लावेल. अशा तऱ्हेचं व्यक्तिमत्व असलेल्या एका तरी माणसाला आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष केलाय का? नाही केलं. का नाही केलं? जे आजवर इतरांनी केलं तेच ते करतात. आपल्याला शहप्रतिशह काटशह देईल अशी ताकद असलेला असा माणूस नेमायचाच नाही, नेमायचाच नाही. मी त्यांनी नावं घेतली, चौथं नाव तुम्ही घेणार हे मला माहिती आहे, पण ही माणसं ते निवडतात. त्यामुळे बावनकुळेंकडे जाते तू बेटा. हल्ली मला बेटा म्हणायची फार सवय लागली. आता मी जानेवारीमध्ये शहात्तर कंप्लीट करून सत्याहत्तरमध्ये जाणार आहे. येस, त्यामुळे आता मला सगळे <laughs> पटकन कुठे तीस चाळीस पन्नास जरी दिसलं तरी त्याला मी पटकन बेटा म्हणून किंवा बेटी म्हणून मोकळा होतो, स्वाभाविकपणे मनात येतं. तर अंजली, बावनकुळ्यांना जाऊन काय सांगितलंस तू? बावनकुळे काही करणार आहेत? तुला वाटलं का? तू एक पब्लिसिटी स्टंट केला. मित्रांनो, खरंच हा पब्लिसिटी स्टंट आहे. बावनकुळ्यांमध्ये दम आहे का राज एवढा राजे की ते फडणवीसांच्या इच्छेविरुद्ध जातील? फडणवीसांनी पार्थला वाचवलं की नाही? वाचवलं वाचवलं वाचवलं. मग त्याच्या विरुद्ध बावनकुळ्यांकडे तक्रार म्हणजे मंत्र्याविरुद्ध मंत्र्याविरुद्ध पालकमंत्र्याविरुद्ध त्या जिल्ह्याच्या कलेक्टरला तक्रार करण्यासारखं आहे. कलेक्टर काय पालकमंत्र्याला जाब विचारू शकतो? हा, मी चौकशी केली फडणवीस साहेब, तुम्ही ज्याला CLEAN CHEAT दिली, ज्याच्यावर एफ आय आर दाखल केला नाही, तो तर दोषी आहे. बावनकुळे असं म्हणतील? काय यार, तिला स्टँड करायचा होता. पेपरलाही चॅनलला न्यूज पाहिजे ना बाबा, त्यांनी ती न्यूज अशी चालवली जसं काही राष्ट्रपतींनाच तिने निवेदन दिलं. राष्ट्रपती काही करत नाहीत हल्ली अशा निवेदनांचं, कोणीच काही हल्ली अशा निवेदनांचं करत नाही. या प्रकरणात सुद्धा त्या कमलेशने सांगितलं की जूनपासून ते एकवीस कोटीचं मुद्रांक शुल्क माफ केल्यापासून त्याच्याविरुद्ध तक्रारी होत नव्हत्या, काही दखलच घेतली जात नाही. Whatever it is, मला सांगा, राजकारणामध्ये आत्तापर्यंत मी पन्नास पंचावन्न वर्षाच्या माझ्या कारकिर्दीतनं कुठल्याही उपकाराची फेड लोकांनी कशा कशा प्रकारे करून घेतली आहे राजकीयदृष्ट्या. म्हणजे शेपूट उगारून फेडणाऱ्या राजकारण्यावर किंवा नेत्यावर मुख्यमंत्री, मी तर आता पाच सहा मुख्यमंत्र्यांशी सुदैवाने मला थोडंसं अल्पस्वल्प सहवास लाभला, त्यामुळे थोडं मला त्यांच्या कार्यपद्धती माहिती आहेत. त्याच्यातले काही सांगण्यासारखे काही गौप्यस्फोट करणार आहे मी वेळोवेळी आता, की मुख्यमंत्री कसं खेळवतात विरोधातल्या नेत्यांना देखील, याचे काही जबरदस्त आहेत. तर ह्या उपकाराच्या बदल्यामध्ये काहीतरी घेतात, ते वसूल करतात. वसूल वसूल चांगला शब्द वापरला मी. असंच कुणावर उपकार करत नाहीत. पार्थवर एफ आय आर दाखल न करणं याचा अर्थ काय झाला? CLEAN CHEAT देणं, नाही का? त्यांच्याच हातात आहे ना, गृह खातच आहे त्यांच्याकडे. त्यांनी ठरवलं असतं तर पार्थला घालता आलं असतं त्याच्यामध्ये आरोपी म्हणून, कारण नव्याण्णव टक्के शेअरच आहे. कोण दिग्विजय पाटील आहे ते तर एक टक्कावाला आहे आणि त्याचाच मामे भाऊ आहे. हो, पार्थचाच मामे भाऊ आहे तो, त्यामुळे मामाचा मुलगा आहे तो दिग्विजय. त्याच्यावर टाकलं, याच्यावर नाही टाकलं. बरं, याची कंपनी जे आहे काय आमरेडा का काय रे, अल्मेडा का आमरेडा, आमरेडा बघ काहीतरी, मी आता आत्ता उच्चारलं होतं मागाशी मी, तर ते आमरेडा त्याच्यावरही नाही खटला. दिग्विजय पाटील भलतेच लोकांवर खटला. आता त्याच्यावर एफ आय आर काही नव्याने दाखल होणार नाही आणि किती ढुंगणं आपटली तरी नाही. तर मी मगाशी सांगत होतो, तर शेपटी उगारणाऱ्या नेत्याला शेपटी घालून कसं फिरवायचं, पाडगावकरांच्या भाषेत होतं. ते म्हणाले की काही लोकांनी तर शेपट्या अशा घातलेल्या होत्या आणि काहींनी उगारलेल्या होत्या, पण उगारलेल्या घातलेल्या बघायच्या असेल तर पुष्कळ बघायला दिसतात. त्याचं लेटेस्ट उदाहरण आपण म्हणू शकतो की शेपटी उगारलेल्या अजितदादांची शेपटी घातलेली आपण आता पाहणार आहोत यापुढे. फडणवीस चतुर आहे, ते माणसाला अडचणीत येऊ देतात. मला मनोहर जोशीने हा कानमंत्र दिला होता आणि मी तो मनोहर जोशींबाबतच वापरला नंतर. ते म्हणाले की एखाद्या माणसाने का म्हणलं, आणि आपण ते केलं. ते म्हणाले तो असं म्हणतो काम झाल्यावर होणारच होतं, साहेबांनी शब्द टाकला. त्याला झिजवायचा, त्याला रडवायचा, त्याला असा घुमवायचा, त्याला समोरचं जे चक्र असतं की ज्याच्यामध्ये बरोबर त्या लोकांनी त्याला घेरलेलं असतं, त्या चक्रव्यूहात त्याचा अभिमन्यू जवळजवळ म्हणजे फक्त आता इथपर्यंत पाणी, आता मरणार तो, असा तो अर्धमेला होऊन मरायला टेकल्याशिवाय त्याच्याकरता आपण मदतीला धावायचंच नाही. जरा जरी तो अर्धमेला असताना जरी तुम्ही त्याला मदत केली आणि जिवंत केला तर तो म्हणतो मी जिवंतच होतो, माझं होणारच होतं काम. यांनी काय केलं? होय शब्द टाकला, शब्द काय, मी दुसरीकडून टाकला असतं. हे सगळं नंतरचं. ते नेहमी सांगायचे की इव्हन ते बाळासाहेबांची कामं सुद्धा अशी रेटा लावल्याशिवाय करायची नाही. आणि दहा कामं सांगितलीत ना तर त्यातली दोन फालतू कामं जी असतील ती लगेच करायचे, आठ कामं पेंडिंग ठेवायचे. नंतर मग रडत खडत ते आपल्याच सेक्रेटरीना सांगायचे की यांच्यावर ऑब्जेक्शन घे. मग ते ऑब्जेक्शन वाले की बाळासाहेबांना म्हणायचे ते खालच्या सचिवाने शेरा मारलाय तो जरा रिपीट म्हणजे हे करायला अवघड आहे वगैरे वगैरे. आणि दहापैकी तीन कामं करायचे. अंतुले माझे मित्र होते, अंतुले पण सांगायचे बाळासाहेब त्यांच्याकडे सुरुवातीला दोस्ती होती ना त्यांची, अशी यादीच पाठवायचे दर आठ पंधरा दिवसांनी. अंतुले जाम वैतागायचे, ते म्हणे काय आहे, मी नोकर आहे का यांचा, मला यादी वाटत ही एवढी कामे व्हावीत असं लिहायचे, ते व्हावीत, आणि यादी पाठवायची आणि त्याचे फायलीचे काय कागद अर्ज बिर्ज जोडायचे. हा अंतुले पण तेच करायचे, एक दोन फालतू कामं करायचे, सात आठ तुंबून ठेवायचे. बाळासाहेब तरी किती वेळा आठवण करणार, त्यांनाही लाज वाटते, एवढ्या मोठ्या माणसाला निर्लज्ज नाही होत आहेत, फॉलोअप नाही करतायत. मग त्यातली काही कामं सुटून जायची, ते मुद्दाम सोडून द्यायचे, मग ती कामं ते बाहेरून करायचे. त्या माणसानं बोलून घ्यायचे अंतुले. मनोहर जोशी पण ते करायचे की त्याला बोलून घ्यायचे, म्हणायचे तुम्ही कशाला बाळासाहेबांच्या थ्रू आलात, ती मातोश्री असलं तरी मी पिताश्री आहे. कोण म्हणायचं? मनोहर जोशी. ते म्हणजे माझ्याकडे डायरेक्ट आलं असतं मी केलं असतं ना. आता बाळासाहेब आले त्याच्यामुळे याची किंमत वाढली. एरवी मी पाचात केलं तर आता बाळासाहेबांमुळे ते पंचवीसात करायला लागेल, कारण वीस त्यांना द्यावे लागतील. मूर्खात डायरेक्ट माझ्याकडे यायला पाहिजे होतं. आणि मग हा मेसेज हळूहळू पसरायचा लोकांमध्ये की मातोश्रीवर गेले तर पंचवीस पडतात, पिताश्री पाचात करतात किंवा दहात करतात. मग लोक डायरेक्ट मातोश्री पिताश्रींकडे यायला लागलं, ती बाळासाहेबांकडे खबर जायला लागली. मग बाळासाहेबांना राग यायला लागला. त्यामुळे नारायण राणेंनी जेव्हा सांगितलं त्यांना की ते जेवढं महिन्याला देतात तेवढं मी दिवसाला देईन, त्यांनी लगेच त्यांना मुख्यमंत्री केलं. चार ओळीचं पत्र पाठवलं, मनोहर जोशींना राजीनामा द्या आणि केलं. पण हे सगळ्याच लोकांचं असतं. आता एवढे मित्र आहेत माझे, काही मुख्यमंत्री झाले, हे झाले, ते वगैरे, सगळेजण असं तुंबवतात. तुम्हाला वाटतं का? तुम्हाला वाटतं असं? सगळेच करतात. आमचा मित्र आनंद दिघे धर्मवीर तो देखील करायचा. रात्री दोन वाजता बोलवायचा कामाला. बघा ना, ठाणेकरांना कुणाला विचारायचं, दोनच्या आत कधी भेटायचं नाही आणि काम करायचं नाही, आणि किमान दहा खेपा घातल्याशिवाय आनंद काम करायचं नाही. करायचा पण दहा वेळा खेपा घाला, नाक घासा, रडकुंडीला या, पाया पडा, असं अगदी आता असं झाल्याशिवाय तो काम करायचं नाही. मी त्याला काम तर करायचं असतं ना, आरा करून टाकलं, अरे खुश होतो. म्हणाले आरामखोर असतात सगळे. कोण म्हणलं? धर्मवीर आनंद दिघे. धर्मवीर शब्द माझा. म्हणाले यांना जर पहिल्या वेळेला काम केलं ना तर यांना किंमत वाटत नाही. दुसरी गोष्ट अनिलजी म्हणाला असं आहे की हे दहा देवळात जातात, ते माझ्याकडे येतात ना तेव्हा एका काँग्रेसच्या नेत्याकडे गेलेले असतात, एका भाजपच्या नेत्याकडे गेले असतात, आणखी त्याला जिथे जिथे जाता येईल तिथे दहा ठिकाणी देवसलं देवळ की हे पायातले चपला काढतात, नमस्कार करतात. आपल्याशिवाय कोणी करत नाही अशी भावना त्याच्या मनात आली पाहिजे आणि आपण करू तरच होईल हे त्याला कळलं पाहिजे, तरच ते काम करायचं, नाही तर नाही. ॲडमिशन असो काय असो, आता ॲडमिशन याची यादी तयार असायची, ती पाठवली की ती अप्रूव्ह व्हायची. पण हा तो शेवटपर्यंत म्हणजे आता उद्या शाळा सुरू झाली, चार दिवस शाळा सुरू झाली तरी हा ॲडमिशन करायचं नाही, याला माहिती असायचं केलेली आहे, करणार आहे, करायची आहे. पण हे सगळेच करतात, नाही काय आमचा तो दोष नाही. हे आज कुठलाही नेता असंच करतो बघा, तुम्हाला रडल्याशिवाय, चिडल्याशिवाय, रडकुंडीला आल्याशिवाय देत नाही आणि त्याची किंमत मग वसूल करता येते. मग अचानक तुम्हाला एखाद्या दिवशी फोन येतो, ते अमक्याचं तमकं येते, तमक्याचं तमकं येते, तमक्याला तमकं करा, झक मारत तुम्ही करा. अरे जे गुन्हेगार पोलिसांनी मारू नये म्हणून मोठमोठ्या नेत्यांना शरण येतात, हे तर मी मोडस ऑपरेंडी सगळ्या मोठ्या नेत्यांची पाहिले. त्यांना ते सांगतात ठीक आहे मी एस आयला पी आयला बोलवतो, तुला सरेंडर करतो, तुला जेलमध्ये म्हणजे कोठडीत मारतात ना, जेलमध्ये कोणी मारत नाही, कोठडीत मारणार नाही अशी व्यवस्था करतो, ठीक आहे. नंतर मग सांगतात ठीक आहे कोण आहे साक्षीदार, ठीक आहे करतो मॅनेज त्यांना, ते पण तुला काही करणार नाही. मग तो निर्दोष सुटतो किंवा थोडीशी शिक्षा भोगून येतो. मग त्याला जे उपकार झालेले असतात त्याच्या बदल्यात हे नेते काय करतात, त्याला सांगतात की तुला मी त्या अमक्या ह्याच्यातून सोडवलं होतं, आता माझं एक काम आहे, जाऊन याला फटके देऊन ये, याला चटके देऊन ये, हां याला जरा हटके अंगावर घे, याला अंगावर ढक. ते मग ते सगळे ज्या क्रिमिनल माणसाला हे लोक जामीन, वकील, पोलिसांचा मार चुकवतात त्याच्याकडून नंतर अनेक गुन्हे करून घेतात. आणि त्या प्रत्येक गुन्ह्यात फक्त एवढंच असतं की मी तुला वाचवेन, पण तुझा एक गुन्हा मी वाचवलाय, आता माझ्याकरता दहा गुन्हे कर. हे मोडस ऑपरेंडीला कोणी अपवाद नाही, मी तुम्हाला सांगतो. सगळे नेते हे करतात, सगळे नेते क्रिमिनल्स बाबत. येऊया आपण परत पूर्वीच्या पुढेकडे. पण माझ्या एक लक्षात ठेवा, मी हे जे इतर गोष्टी सांगतो ना त्याही तुम्हाला कोणी सांगणार नाही आणि या निमित्ताने सांगितल्या जातात. तर आता शेपूट उगारलेल्या अजितदादांना शेपूट घालावं लागलं की नाही फडणवीसांसमोर? लागलंच हो. काय ना, मान सांगावं मनात, अपमान ठेवावं मनात. मी किती मोठ्या नेत्यांचे अपमान पाहिलेत.
एका अध्यक्षांबरोबर मी प्रदेशाध्यक्षांबरोबर दिल्लीला गेलो होतो आणि माधवराव सिंधियाकडे आम्ही गेलो होतो. तर मला ते म्हणाले तू गाडीत बस, मी भेटून येतो त्यांना एक दहा मिनिटात. एक दीड तास झाला, मी आपल्या गाडीत बसलो आहे आणि ते प्रदेशाध्यक्ष आतमध्ये होते, बंगल्यात गेले होते ना माधवराव सिंधियाच्या. एक दीड तास झाल्यावर मी असंच झालो, मला टॉयलेटला जायचं होतं. टॉयलेट काही तिथे नाही, सिक्युरिटी एरिया, माधवराव सिंधियांचा बंगला. तर मी गेटवरच्या माणसाला सांगितलं की माझे जे हे आहेत ज्यांच्याबरोबर मी आलो आहे ते आतमध्येच बसलेत, पण मला टॉयलेटला जायचं, मला सोड. त्यांनी सोडलं. मी पी एकडे गेलो आणि पी एला म्हटलं मला टॉयलेटला जायचं आहे. तर हां म्हणे जा ना. तेव्हा त्याने मला ते टॉयलेटला दिली. टॉयलेटमधून मी बाहेर आलो. मी म्हटलं आमचे साहेब प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र काँग्रेस आलेत. तर म्हटलं खूप खूप वेळ झाला, दीड दोन तास झाले, एवढी साहेबांशी चर्चा चालू आहे त्यांची. म्हणजे मी असं कौतुकाने बोललो, प्रदेशाध्यक्षांची चर्चा चालू आहे. तो म्हणाला तुम्हाला भेटायचं आहे का त्यांना? म्हटलं कुणाला? नाही म्हणे घ्या ना प्रदेशाध्यक्ष तुमचे जे आलेत त्यांना, आडनाव नाव सांगितलं त्यांनी. म्हटलं नाही नाही मला भेटायचं नाही. ते काय म्हणे तिथे बसलेले आहेत साहेबांच्या वेटिंग रूममध्ये. म्हटलं दीड पावणे दोन तास ते तिथेच बसलेत? हो म्हणे. माधवराव सिंधिया ते काय लॉन टेनिस का काय खेळतात ना, ते खेळतायत. ते खेळून झालं की ते आंघोळ करतील, मग नंतर फ्रेश होतील आणि मग त्यांना भेटतील. पण म्हटलं त्यांनी अपॉइंटमेंट दिली होती सहाची. हो म्हणे, साहेब सहाला अपॉइंटमेंट देतात म्हणून काही ते सहाला भेटतात असं नाही. आणि आले लगेच भेटले तर साहेबांची किंमत राहील का? तो मराठी होता, मला म्हणाला क्या बात आहे. हे सगळे जे तंगवतात तर त्याचं ते कारण होतं, उशिरा असतात ना त्याचं तेही एक कारण असतं. तुम्हाला तंगवायचं, बोलवायचं आणि बसवायचं, बोलवायचं आणि बसवायचं. तर गंमत अशी पुढे वाईट कसं करत, शोकांतिका कशी की थोड्या वेळाने माझ्या देखतच ते माधवराव सिंधिया आले, त्यांना हात केला, आत गेले. परत अर्धा पाऊण तासाने आले, त्यांच्याशी पाच मिनटं बोलले आणि मी तिथे त्या पी एच्या इथे बसलो होतो, चहा वगैरे घेत होतो. साहेब भेटले, त्याला पाच मिनटं बोलले, उभ्या उभे बोलले, हेही उभे राहून बोलले प्रदेशाध्यक्ष. आणि गमत अशी की ते येत आहेत म्हटलं मी पटकन गेलो, ड्रायव्हरला म्हटलं की दार उघड, मी बसतो. आणि मी बाहेर गेलो तो सांगू नको, आणि मी बसून गेलो. प्रदेशाध्यक्ष आले, मला म्हणे हा माधवराव सिंधिया म्हणजे बाबा डोक्यावरच बसतो, सोडतच नाही. दोन तास झाले, कंटाळलो, सगळ्या विषयांवर बोलून झालं, सगळं महाराष्ट्राचं ब्रिफिंग झालं, दुनियाभरच्या गप्पा झाल्या. नाही बसा, मला जरा माहिती द्या, मला जरा सांगा कसं चाललंय, काय चाललंय, काय करायला पाहिजे, काँग्रेसचे देशातले प्रश्न काय, इथले काय. म्हणजे दोन तास तुम्ही साहेबांबरोबर बोलत होता? अरे मग काय सांगतो तुला, पकवलं मला त्यांनी. आता तो माणूस एवढा मोठा होता आणि एवढा चांगला सच्चरित्र होता की मला त्याला असं सांगता नाही आलं की दोन तास तुमचे काय धिंडवडे काढले त्याने, ते मी बघून गेलो मगाशीच. पाच मिनिटं उभ्या उभ्या तुमच्याशी बोलला, त्याच्याकरता दोन तास त्यांनी तुम्हाला अपमानित करून तिथे बसवलं. तुम्ही डोक्याला हात लावून असे खाली मान घालून बसला होता तिकडे.
असे अपमान. अरे पृथ्वीराज चव्हाणांकडे माझ्या एका ज्याच्या साडेतीनशे शिक्षण संस्था आहेत, अशा मोठ्या शिक्षण सम्राटाचा मुलगा माझा मित्र आहे, तो पृथ्वीराज चव्हाणांकडे गेला होता. एक कॉलेजची काहीतरी बारीकशी काहीतरी डेंटल कॉलेज काहीतरी काढायचं होतं, त्याची एक अशी परमिशन होती. त्याच्याकडे पृथ्वीराज चव्हाणांकडे त्यांनी दहा वेळा अपॉइंटमेंट मागितले, त्यांनी दिल्या नाही. शेवटी तो आला तिथे आणि त्यांनी त्या माणसाला, त्यांच्या दारावर असतो, त्याला सांगितलं की मी शिक्षण सम्राट अमुक तमुक त्यांचा मुलगा आहे, मला दोनच मिनटं भेटायचं आहे. त्याच्यावर दबाव आला म्हणून त्याने आत सोडलं त्याला. हा आत गेला. पृथ्वीराज चव्हाण असं खाली मान घालून फाईलमध्ये बघत होते. हा समोर उभा राहिला जाऊन आणि त्याने सांगितलं की मी अमुक तमुक तमुक तमुकचा मुलगा. ते खाली बघत होते, त्यांचं चाललं होतं काम. हो नाही म्हणाले नाही. मी बसू का? त्याच्यावरही ते काही बोलले नाही. हा बसला, जरा चिडलाच, कारण हाही साडेतीनशे सम्राट असलेला हजार कोटीच्या मालकाचा मुलगा रे. मग त्याला राग आला. तो म्हणाला मी अमुक तमुक तमुक तमुकचा मुलगा. वरती पाहिलं, तुम्ही तमुक तमुकचा मुलगा म्हणून आला आहात का स्वतः अमुक तमुक म्हणून कॉलेजच्या परमिशन करता आलात? ते तमुक तमुकचं नाव सांगून मला भेटायची गरज नाही तुम्ही. आणि तुमचं हे जे काम आहे ना, तुम्ही अमुक तमुक आहात आणि पॅ मेरिटमध्ये बसायचं असेल तर मी करेन. आणि मी तुम्हाला बोलवलं नव्हतं, तुम्ही घुसून इथे आलात. तुम्ही माझी परमी परवानगी घ्या, माझी अपॉइंटमेंट घ्या आणि मग या. तो म्हणाला तुमच्या इकडे सगळ्या मुख्यमंत्र्यांचा एक कौतुक आहे, किती मुख्यमंत्री बघितलेत की ते तुम्ही जर असेच भेटायला गेलात तर म्हणतात अरे अपॉइंटमेंट घेऊन या यार, बसलो असतो आपण, बोललो असतो, आणि अपॉइंटमेंट देत नाहीत त्यामुळे तुम्ही जाऊ शकत नाही. अशी कोंडी करतात डबल. त्याचे किस्से सांगतो तुम्हाला, भयानक नाव घेऊन सांगतो, कसे घोळवतात लोळवतात, त्याचे राग येणारे किस्से असतात. हे कॉमन आहे, पण त्यांचं तुमच्या वाचून अडत नाही हो, तुमचं त्यांच्या वाचून अडत. आता देवेंद्र फडणवीसांनी एफ आय आर केला नाही ना, त्यांच्या हातात होतं. एक इशारा काफी था. पार्थवर त्याच्या त्या आर्मेडा काय काय कल्पनी त्याच्यावर नाही, पार्थला वाचवलं. याची किंमत ते वसूल करणार. देवेंद्र फडणवीसांनी कुणी उपकार केले कुणावर आणि ते वसूल केले नाहीत असं नाहीच, आणि त्यांच्यावर ज्यांनी उपकार केले त्याची परतफेड केलीच असंही नाही. That is Devendra Fadnavis, that is Devendra. You have to accept him as it is or you are thrown out. त्यांची धडा शिकवण्याची धमक जबरदस्त आहे आणि ते धडा शिकवल्याशिवाय राहत नाही. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये विलासराव देशमुख, शरद पवार हे मुख्यमंत्री असे झाले की ज्यांनी आपला कुठलाही सूड घ्यायचं कधी बाकी ठेवलं नाही. हिशेब चुकता केला प्रत्येकाचा, प्रत्येक अपमानाचा बदला घेतला. देवेंद्र फडणवीस कोणाला सोडतच नाही. कशाही प्रकारचा एवढा अपमान असेल तर एवढी शिक्षा, एवढा अपमान असेल तर एवढी शिक्षा. त्यांनी दिलेल्या शिक्षांचे जे अघोरी प्रकार पाहिलेत, मानसिक क्लेश, प्रशासकीय, एनिवे त्यांनी त्याला सोडलं ना. आज दादाचे दात नख पाडली त्यांनी एक प्रकारे. पंच्याहत्तर हजार कोटीचा आरोप मोदींनी केला आणि त्यांना उपमुख्यमंत्री बनवलं. तो पंच्याहत्तर कोटीचा आरोप न करताही ते उपमुख्यमंत्री बनवू शकले असते, पण त्यांना बदनाम करायचं, एखाद्याला आत घेताना आधी त्याचे कपडे काढायचे, हे नवतंत्र आहे. अमेरिकेमध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला अक्षरशः नंगा करून नागडं करून तपासतात आणि मग आतमध्ये अमेरिकेत प्रवेश देतात. भारतीय जनता पक्षाची ही राजनीती तुमच्या लक्षात आली आहे की नाही? एखाद्याला उघडा करायचा, नागडा देखील करायचा किंवा उघडा नागडा करायचा, त्याचं वस्त्रहरण करायचं, त्याचा अब्रूच्या चिंध्या उडवायच्या आणि मग त्याला निर्विष करून जसं नागोबाला दात पाडायचे त्याचे आणि मग त्याला पुंगी वाजवल्यासारखं करीत आत घ्यायचं आणि टोपलीत ठेवायचं आणि बाहेर काढायचं आणि आपल्या पुंगीच्या दालावर नाचवायचं. हे सगळे मदारी आहेत भाजपचे नेते. ते नागाचे विषाचे दात काढतात, त्याला टोपलीत ठेवतात आणि आपल्या पुंगीवर नाचवतात. असे नाचणारे नाग आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ठिकठिकाणी दिसत आहेत, वेगवेगळ्या पक्षातून आलेले. कुणी बोलत नाही, उगारलेल्या शेपट्या आत घालून फिरतायत, दात नख गेली आहेत अनेकांची. आज पार्थला माफी म्हणजे साक्षात अजितदादांना माफी झाली आहे. पंच्याहत्तर हजार कोटीचा आरोप करून त्यांना मोदींनी वस्त्रहरण केलं, छोटा शब्द वापरू आपण, आणि मग आतमध्ये घेतलं आणि उपमुख्यमंत्री केलं. आणि त्यांनी अशीही व्यवस्था केली, त्यांना बोलायची गरज नाही, त्यांचे विरोधकांनाच एक प्रकारे त्यांनी खाद्य दिलं की जेव्हा अजितदादांचं नाव निघतं तेव्हा लोकांना असं वाटतं मी मोदींना बदनाम करतोय. पंच्याहत्तर हजार कोटीचा आरोप केला तो तुम्ही आणि मग घेतलंच कसं? पण पंच्याहत्तर हजार कोटीचा आरोप केला तो अजितदादा आहे, हे वारंवार ठसवलं जातं. आपण बदनाम होऊन आपण बदनाम होऊन दुसऱ्याला अधिक बदनाम कसं करायचं या कलेत सुद्धा भाजपवाले पारंगत आहेत.
असे जर किस्से मी तुम्हाला नाव घेऊन सांगितलं तर पटेल तुम्हाला की याला त्यांनी काहीतरी केलं म्हणून ते बदनाम झाले, पण हा ते दहा बदनाम झाले तर हा शंभर बदनाम झाले, कारण याचं वस्त्रहरण केलं, नागडा उघडा केला त्याला. ही नीती आहे. पार्थला वाचवलं आणि अजितदादाला नाचवलं, अशी ही नीती आहे. बघा आता यापुढले अजितदादा अजितदादांकडून काय काय वसूल करू शकतात. जागा वाटपात दबाव आणू शकतात, राजकीय दृष्ट्या अर्थ खात्यामध्ये यापूर्वीही त्यांची हिंमत नव्हती अजितदादांची, बाकी टुरटूर टुरटूर करू दे त्यांना, गुरगुर गुरगुर करू दे, पण त्यांची गुरगुर सगळी बाहेर असते, फडणवीसांसमोर आतमध्ये म्याव म्याव असते. भाजपच्या आमदारांना खासदारांना जे काही निधी ते त्यांच्या आर्थिक याच्याकडून देते त्याचे एकदा आकडे बघा आणि मग ते शिंदे आणि स्वतःचं आणि इतरांना किती देतात ते बघा. नांगीच नाही, विषारी दात नाही, आता तर नखही नाही पार्थच्यामुळे. असे अजित पवार या उपकाराची फेड कशा कशा प्रकारे करतील याचा थोडा अंदाज आहे, थोडा तो मला पुढच्या काळात दिसेल. हे सहज होत नसतं. आधी संकटात लोटायचं आणि मग संकटात वाचवायचं, ही त्याची नीती हे पण वापरतात. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.